सध्या आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन म्हणजे आय एस एस हे भारतातल्या काही शहरांच्यावरून जाताना दिसत आहे काही मेजर सिटीज म्हणजे चेन्नई हैदराबाद अहमदाबाद मुंबई बंगळुरू अशा सिटीजच्यावरून जाताना सायटिंग्स झालेले जा आहेत गेले तीन ते चार दिवस म्हणजे संध्याकाळी किंवा रात्री आपल्याला दोन ते तीन मिनिट दिसतोय पण आज सात वाजून वीस मिनिटांनी मुंबईच्या वरून जाताना तब्बल सहा मिनिट दिसणार आहे तर हा एक लाईटचा म्हणजे प्रकाशाचा असा एक आ, पासिंग लाईट किंवा स्पॉट असा फिरताना दिसतो तर तो विमानासारखा फ्लिकर होत नाही आणि विमान हे उडतं ते चाळीस हजार फीट उंचीवरून जात असतं पण इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे चारशे किलोमीटर म्हणजे लोक ऑर्बिट ज्याला म्हणतो आपण असं पृथ्वीच्या वरून जात असतो आणि खूप वेगाने जातो अठ्ठावीस हजार किलोमीटर पर आवर असा वेग असतो तर अंतराळवीर जे आत बसलेले आहेत त्यांना सोळा वेळेला सूर्योदय आणि सूर्यास्त असा दिसतो म्हणजे आपल्याला चोवीस तासात एक सनराइज आणि एक सनसेट दिसतो तर ॲस्ट्रॉनॉट्सना इतके सोहळ्या वेळेला सनराईज सनसेट बघायला मिळतात तर तो कधीकधी स्पेस स्टेशन भारताच्या कक्षेत आल्यानंतर ओव्हर इंडिया असा फिरत असतो तर सध्या हा खूप छान सायटिंग किंवा मस्त संधी आहे बघायला आणि सात वाजता तुम्ही नक्की बघायला सुरुवात करा विदाउट बायनाकुलस और टेलिस्कोप म्हणजे दुर्बीण न लावता त्यातल्या त्यात तेक सात वाजून वीस मिनिटांनी मुंबईच्या वरून मस्त दिसणार आहे त्याचा आनंद घ्या तर सध्या सात ॲस्ट्रोनॉट्स आय एस एस मध्ये आहेत ही एक हायटेक लॅबॉरेटरी आहे आणि स्पेसमध्ये मायक्रोग्रॅव्हिटी तिथे इरिगेशन किंवा सिंचन कसं करतो करू शकतो आपण ऍस्ट्रोनॉट्सना मध्ये शरीरात काय फरक जाणवतो असा अभ्यास चालू आहे तर रशियाचे आणि नासाचे ऍस्ट्रोनॉट्स आहेत स्पेस स्टेशनवर सध्या पण ऑन बोर्ड सध्या त्यातल्या त्यात अतिशय ही महत्वाची बातमी म्हणजे सुनीता विलियम्स आणि ऍस्ट्रॉनॉट बुच विलमोर हे दोघं देखील नासाच्या ऍस्ट्रॉनॉट्स आहेत तर बोईंग स्टार लायनरची ही जी फ्लाईट Uh, जूनमध्ये गेली होती आणि सहा ते आठ दिवसच हे ॲस्ट्रोनॉट राहणार होते स्पेसमध्ये तर ते देखील आता सध्या सात महिने uh, सुनीता विलियम्स आणि पुच विलमोर हे अंतराळवीर सध्या स्पेस स्टेशनमध्ये आहेत ते काही वेळेला फोटोज पण काढत असतात वेन दे आर क्रॉसिंग ओव्हर इंडिया मध्यंतरी कुंभमेलाचा पण एक फोटोग्राफ एका ऍस्ट्रोनॉटने शेअर केला होता तर ही एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि हा स्पेक्टॅक्युलर म्हणजे मस्त दृश्य असणार आहे जरूर बघा